Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर मंडळी, उन्हाळा सुरू झाला आहे, तर उन्हाळ्यामध्ये आपण शरीराला थंडावा देणारे पदार्थ पाहतो.
करते.
तर आज आपल्या किचनमध्ये असाच एक पदार्थ बनतोय, तो म्हणजे नारळाच्या दुधा दूध आणि कोकमपासून आपण बनवणार आहोत पित्तनाशक पाचक कढी, तर म्हणजेच solkadhi आपण आज आपल्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. एकदम सोप्या साध्या पद्धतीने नैसर्गिक ह्याला कलर येण्यासाठी काय करायचं ते ह्या रेसिपीमध्ये सांगितले. तर वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूया आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्हीही कंटिन्यू बघा, म्हणजे छान अशी तुम्हाला solkadhi बनवता येईल. कोकणामध्ये तर हिचं जेवणामध्ये अव्वल स्थान आहे, जे की solkadhi मांसाहार बरोबर त्यांच्याकडे वा घेतली जाते. चला तर कलर बघा एकदम सुंदर आलेला आहे. तर असाच कलर येण्यासाठी आपण जे आहे ते काय वापरलंय ते पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. चला तर सुंदर अशी गारेगार solkadhi कशी बनवायची ते पाहूया. सगळ्यात पहिलं तर एक नारळ घेतलेला आहे. नारळ जो आहे तो फोडून घेतलाय. थोडासा पाणीदार असा नारळ घ्यायचा आहे. बघा मी ह्याचा आता खीस करून घेते. त्याच्या अगोदर बघा अर्ध बीट घेतलेलं आहे छोटं आणि सात ते आठ कोकम घेतलेले आहेत. हे कोकममध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत, कारण ह्याला पंधरा मिनिटच माझ्याकडे वेळ होता भिजत ठेवायला, म्हणून मी कोमट पाणी केलेलं होतं ते टाकते आणि असंच भिजत ठेवणार आहे पंधरा मिनिटं. चला तर गरम पाण्यामध्ये कोकम आणि बीट भिजत टाकले, तोपर्यंत मी बघा खोबरंही खिसून घेतलेलं आहे. तर एक वाटी आपलं खोबऱ्याचा खीस झालेला आहे आणि हे जे बीट आहे ह्याच्यामधलं ते मी काढून घेणार आहे. आता आपल्याला खोबऱ्याबरोबर बीट बारीक करून घ्यायचे. चला तर मी मिक्सरचं एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये एक वाटी घेतलेलं खोबरं टाकलेलं आहे. शक्यतो कवळं खोबरं घ्या, जास्ती कडक खोबरं नका घेऊ. आणि बघा हे बीटाचे तुकडे जे आहेत ते ह्याच्यामध्ये टाकते. त्याचबरोबर दोन चम्मच साखर घेतलेली आहे, छोटे दोन चम्मच, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, ही कमी तिखट आहे ती एक हिरवी मिरची घेतली. त्याचबरोबर जिरा आहे एक चम्मच, काळं मीठ एक चम्मच. मीठ आपण चवीनुसार कमी जास्ती करू शकतो. चला तर मिक्सरचं भांडं मी फिरवून घेते आता मिक्सरला लावून आणि छान अशी पेस्ट करून घेणार आहे. बघा आत्ता अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालंय. ह्याच्यामध्ये मी थंड पाणी ओतते, एक ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. बघा मी एक बाउल घेतलाय, त्याच्यावरती चाळण ठेवून घेते.
त्याचबरोबर ह्याच्यावरती एक पांढरा कपडा मी हातरून घेणार आहे, म्हणजे रुमाल किंवा तुम्ही गमजाही हातरू शकता, ज्यातून पाणी खाली जाईल असं कपडा घ्या. आणि कलरचा कपडा घेऊ नका, कारण पाण्याचा कलर जो आहे तो चेंज होतो जर कपड्याचा कलर लागला तर. बघा, अशा पद्धतीने मी बॅटर तयार करून घेतले आणि त्या कपड्यावरती ओतून घेणार आहे. हे आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने हलवून पाणी पूर्ण नितळवून घ्यायचं ह्याच्यामधलं. बघा, मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने पूर्ण पा पाणी जे आहे म्हणजेच खोबऱ्याचं दूध जे झाले ते नितळवून घेते. आत्ता आपण बीट टाकल्यामुळे दुधाला ऑलरेडी असा पिंकिश कलर आलेला आहे. बघा, हे जे राहिलेलं चोथा आहे तो परत मी मिक्सरला टाकून परत एकदा फिरवून घेणार आहे. बघा, अजून मी खाली राहिलेलं जे पाणी दूध होतं कपड्यामधलं ते पूर्ण चांगलं नितळवून घेते अशा पद्धतीने. आता हेही जो भाग राहिलाय खोबऱ्याचा किंवा चोथा, आमच्याकडे चोथा म्हणतात त्याच्यामुळे मी चोथा म्हणते. हा चोथा जो आहे तो परत मिक्सरला टाकून एक ग्लास पाणी टाकून मी फिरवून घेणार आहे. बघा, फिरवून झालेला जो चोथा आहे तो मी आता परत कपड्यावरती ओतते. तुमच्या लक्षात आला असेल, पहिला जो दुधाचा कलर होता तो डार्क होता आणि नंतर पाणी टाकल्यामुळे कसा फेंट झालेला आहे. चला तर हेही सर्व दूध मी खाली नितळवून घेते. अशाच पद्धतीने पूर्ण पाणी नितळवून घ्यायचंय, जेणेकरून आपला जो खोबऱ्याचा खीस वगैरे किंवा चुरा आहे तो पाण्यामध्ये पडू नये म्हणून चाळणी किंवा कपड्याच्या साहाय्याने असं काढून. आता जो हा राहिलेला खीस किंवा चोथा आहे तो टाकून न देता तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता मसाले मसाला बनवण्यासाठी. आणि त्याच्यापेक्षा एक छान ट्रिक म्हणजे आपण ह्याच्यात दोन चम्मच साखर टाका आणि मस्त अशी खोबऱ्याची बर्फी तयार होते, बीट खोबऱ्याची बर्फी तयार होते. बघा, आता आपण कोकम भिजत ठेवलं होतं ते हाताने मी चोळून घेते. कोकमचाही कलर खूप छान आलेला आहे. बीट पाण्यामध्ये टाकल्यामुळं बीटाचा कलर पटकन पाण्यात उतरलेला आहे. बघा, आता मी हाताच्या साहाय्याने पूर्ण कोकम चोळून घेतले आणि आता कपड्यावरती मी हे गाळून घेणार आहे. अशा पद्धतीने छान असा आपल्या सोलकडीला कलर येतो. बघा, कोणताही बाहेरचा कलर वापरायची गरज पडली नाही, इतका छान आपल्या सोलकडीचा कलर झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते आता. चला तर मी आता ही चाळणी काढून एका बाउलमध्ये दुसऱ्या हे दूध शिफ्ट करून घेणार आहे. बघा, खूप छान असा कलर आलेला आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये डार्क फेंट कसा दिसतोय काय माहिती, पण जसा की बाहेरच्या सोलकडीचा कलर असतो त्याचप्रमाणे सोलकडीचा कलर आलेला आहे. बघा, ह्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते. बघा, पातळ जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही घट्ट पातळ solkadhi बनवू शकता. तर मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये टाकून घेते. ही ऑप्शनल आहे पण टाकल्यानंतर टेस्ट खूप छान लागते. बघा आता पूर्ण मी अशी मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला कोकमचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्ती वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही थोडं साखरेचं प्रमाण वाढवायचं किंवा वरून साखर टाकायची आहे. तुम्ही कोकम किंवा त्याच्या जागी आगळही वापरू शकता. चला तर पिंक पेस्टल कलरमध्ये आपली solkadhi मस्त अशी तयार झालेली आहे, अगदीच चविष्ट. मला तर ही solkadhi अशीच प्यायला आवडते. बरेच जण जेवताना किंवा नॉनव्हेज बरोबर पितात. तर ह्याच्यामध्ये साधारण आपण बनवलेल्यामध्ये चार ग्लास भरतात. हे आपण एका नारळाची नारळाच्या साईजनुसार आपली सोलकडीचे प्रमाण ठरते. तर आपल्याला घट्ट पातळ किती हवं आहे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये ग्लास भरतात. तर मी माझ्याप्रमाणे केलेली आहे, तर थोडीशी घट्ट हवी होती तर माझ्या सोलकडीमध्ये चार ग्लास आरामशीर भरतात. तर एकदम सोपी, चविष्ट व शरीराला थंडावा देणारी अशी ही आपली solkadhi बनवून तयार झाले. बघा ह्याच्यामध्ये आईस क्यूब टाकलेले आहेत. ही solkadhi तुम्ही बनवून फ्रीजमध्ये आरामशीर दोन ते तीन दिवस ठेवू शकता. चला तर जबरदस्त चवीची आपली solkadhi तयार झालेली आहे, जी की शरीराला उन्हाळ्यामध्ये खूप सारा थंडावा देते. त्याच्यामुळे आपण नॉनव्हेज जर खात असेल तर त्यावेळेस ही solkadhi नक्की प्या बनवून. बघा पित्तनाशक पाचक आपली म्हणजे solkadhi तयार आहे बनवून, किती छान दिसते. कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे. आशा करते की तुम्हाला मला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा आणि जर जे कोणी नवीन असतील माझ्या चॅनलवरती, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर सुंदर अशी ही solkadhi तुम्हीही घरी बनवून एकदा नक्की पहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.